नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, पुणे mhada lottery 2025ची सोडत निघाली आणि जे विजेता ठरलेले आहे त्यांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन. पण आपणाला लॉटरी जिंकल्यानंतर पुढे काय करायचं याचे प्रश्न नक्कीच पडले असतील आणि देकारपत्र मिळाल्यानंतर घराच्या किमती व्यतिरिक्त कोणकोणते चार्जेस भरावायचे आहेत आणि याच्याशीच रिलेटेड असणारे तुम्हाला बरेच सारे प्रश्न पडले असतील. मित्रांनो, तुम्ही लॉटरी जिंकल्यानंतर पुढे काय करायचं, कोणकोणते या प्रोसेस करायच्या आहेत, कोणकोणती कागदपत्रे व्यवहार करायचे आहेत, हे तुम्हाला सर्व काही मी सोप्या आणि साध्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. देकारपत्र मिळाल्यानंतर काय करायचं आहे, जे जाहिरातीमध्ये किमती दिल्या होत्या घराच्या, त्याच्या व्यतिरिक्त कोणकोणते नवीन चार्जेस तुम्हाला लागू पडणार आहेत आणि किंवा भरावे लागणार आहेत, याचे सुद्धा मी तुम्हाला सर्व डिटेल देणार आहे. जीएसटी भरायचा आहे की नाही, stamp duty, registration charges, electricity charges, जेवढे काही चार्जेस आहेत, मेंटेनन्स असो, सोसायटी रजिस्ट्रेशन असो, इमारतीचं मेंटेनन्स असो किंवा आणखी कोणते हिडन चार्जेस आहेत का, या संदर्भात मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देणार आहे. आता थोडक्यात म्हाडांनी नियम लावलेले आहेत, त्याच्या नियमानुसार आपण स्टेप बाय स्टेप सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, ते आपण आता पाहूया मित्रांनो. अर्जदाराची पात्रता ही संगणकीय प्रणालीद्वारे निश्चित केलेली असते. म्हणजे अर्ज भरताना जो अर्जदार दस्तावेज, प्रमाणपत्र, पुरावे, कोणतीही माहिती जी सादर करतील त्यानुसार. आता त्या पुराव्यामध्ये जर काही खोटी, असत्य आणि बनावटी आढळून आल्यास ती सदनिका वितरण कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. ही एक अट आहे मित्रांनो. त्यामधील दुसरी अट अशी आहे मित्रांनो, सोडतीमध्ये जे विजेता ठरलेले आहेत त्या अर्जदारांनी 10 दिवसाच्या आतमध्ये ऑनलाईन स्वीकृतीपत्र सादर करायचं आहे. विहित मुदतीमध्ये जर स्वीकृतीपत्र नाही सादर केलं, सदनिका घेण्यास इच्छुक नाही असं समजून ती सदनिका आपोआप रद्द समजली जाते आणि आपोआप बाय डिफॉल्ट प्रतीक्षा यादीवरील म्हणजे वेटिंग लिस्टवरील जो अर्जदार आहे त्याला क्रमवारानुसार आपोआप संधी देण्यात येते. आता त्या अर्जदाराने जर काही तक्रार विनंती केली तर त्याची दखल घेतली जात नाही. आता देकारपत्राची खातरजमा कशी करायची मी थोडक्यात सांगतोय. म्हाडाकडून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जी देकारपत्र असतं त्याचं QR code, त्या पत्रावर QR code नमूद केलेला असतो आणि बाजूला अर्ज क्रमांक नमूद करण्यात येत असतो. देकारपत्राची खातरजमा करण्यासाठी त्यावर दर्शवण्यात येणारा QR code वाचण्याची पद्धत ही पुढील प्रमाणे आहे मित्रांनो. एक, आपल्या मोबाईलवरून म्हाडाच्या अधिकृत ॲपमध्ये जायचं आहे, लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मेनूवरील 3 आडव्या रेषा असतात त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या मेनूवर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय डॉक्युमेंट असा हा पर्याय निवडायचा आहे. स्कॅन QR code टॅबवर क्लिक करून आपल्या मोबाईल कॅमेऱ्यातून देकारपत्रावर दर्शवण्यात आलेला QR code काय करायचा आहे, स्कॅन करायचा आहे. तो QR code वाचताना म्हाडाच्या अधिकृत ॲपचाच वापर करायचा आहे. हे तुम्ही डिटेलमध्ये पहा मित्रांनो, सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देकारपत्र जमा झाल्याची खातरजमा करता येईल.
आता सोडतीत यशस्वी झालेले म्हणजे विजेते जे आहेत ते आणि वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादीवरील जे आहेत अर्जदार, त्यांना अर्जाचे क्रमांक म्हाडाच्या housing.mhada.gov.in व mhada.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर, mobile app MHADA housing lottery सिस्टमवर प्रसिद्ध करण्यात येतील. संगणकीय सोडतीत यशस्वी झालेल्या अर्जदारांना तात्पुरते देकारपत्र त्यांच्या लॉग इन IDमध्ये प्राप्त होईल. मी मगाशी जसं सांगितलं तसं तुम्ही ते देकारपत्र खातरजमा करू शकता. आता मित्रांनो, लॉटरी जिंकल्यानंतर सदनिकांची विक्री किंमत भरण्याची पद्धत कशी व काय हे आपण पाहूया थोडक्यात. त्यांनी बऱ्याच साऱ्या कंडिशन्स टाकलेल्या आहेत. आपण ह्या छोट्या मोठ्या कंडिशन काय वाचल्या नव्हत्या फॉर्म भरताना, आता आपल्याला मात्र वाचण्याची खूप गरज आहे. योजनेतील प्रत्येक सदनिकेसाठी दर्शवण्यात आलेली विक्री किंमत तात्पुरती असून, बघा मित्रांनो, तात्पुरती आहे म्हणजे ह्याच्यानंतर बरेच सारे चार्जेस त्यामध्ये ऍड होणार आहेत हे त्यांना आधीच सांगायचं आहे. यांना सदनिकेच्या विक्रीची किंमत व दर अंतिम करण्याचा व त्यामध्ये वाढ करण्याचा तसेच सदनिकेच्या संख्येत वाढ व घट करण्याचा अंतिम अधिकार राहील. कुणाला? पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ आणि महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांना. आता पहा मित्रांनो, जे विजेते आहेत, विनर आहेत, असे अर्जदारांनी स्वीकृतीपत्र पहिल्यांदा द्यावं लागतं ऑनलाईन मध्ये. त्यानंतर म्हाडा काय करतं, त्यांना तात्पुरते देकारपत्र देतं. ते देकारपत्र अर्जदाराच्या लॉग इन ID वरती पाठवण्यात येते. आता त्यानंतर सदनिकेची किंमत भरण्याची वेळ आलेली असते. त्याचं वेळापत्रक कसं असतं, टप्प्याटप्प्याने कसे किती पैसे भरायचे असतात हे तुम्हाला मी ह्या पुढच्या वेळापत्रकामध्ये सांगतोय. पहिला टप्पा असतो तो 25% असतो. म्हणजे तात्पुरते देकारपत्र ईमेलद्वारे आल्यानंतर त्या दिनांकापासून 45 दिवसाच्या आतमध्ये ही रक्कम भरावायची असते. उर्वरित 75% दुसरा टप्पा. पहिला टप्पा संपला त्यानंतर पुढील 60 दिवसामध्ये ही रक्कम भरावायची असते. म्हणजे 25% रक्कम भरल्यानंतर 45 दिवसाच्या आतमध्ये भरायची, त्या दिवसापासून परत पुढचा 60 दिवसांचा टप्पा, त्यामध्ये 75% अमाऊंट भरायची असते. तुम्हा सगळ्यांना एक विनंती मित्रांनो, हे सहज वाटत असलं तरी तुम्ही गांभीर्याने घ्या. एक पहिला टप्पा जो आहे तो 45 दिवसाचा आहे, 25% अमाऊंट भरण्यासाठी. नंतर 45 दिवसानंतर 60 दिवसाचा दिला जातो, तो 75% भरण्यासाठी. म्हणजे 105 दिवस टोटल मिळतात. 105 दिवसानंतर पण आपण जर पैसे नाही भरले, काही कारणास्तव राहिले असतील, तर त्याला ते 90 दिवसाची मुदतवाढ देतात, पण काही प्रमाणात व्याज दर लावतात. आता त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना अर्ज करायचा असतो मुदतवाढीचा, आम्हाला पुढे आणखी काही दिवस द्या म्हणून. म्हणजे पण आता त्या सदनिकेची किंमत जर अर्जदाराने कसूर केला भरण्यास, तर मात्र ते देकारपत्र तात्काळ रद्द करण्यात येते आणि अर्जदाराला भरलेल्या रकमेतून, म्हणजे समजा आपण पहिले भरलेली अमाऊंट आहे म्हणजे अनामत रक्कम आणि नंतर 25% भरली आणि त्यानंतर काही उशीर झाला, तर त्या सदनिकेची रक्कम जेवढी असते त्या रकमेतून त्या रकमेच्या 1% रक्कम ते फॉरफिट केली जातात आणि व्याज न देता अर्जदाराच्या बँक खात्यामध्ये ते बाकीची रक्कम जमा केली जाते. हे मात्र आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. आता त्यांनी असं पण म्हणलेलं आहे, जे अर्जदार सदनिकेची किंमत 100% भराव्यास तयार आहेत एका टप्प्यामध्ये, त्यांनी सुद्धा तसं त्यांना भरता येईल. तात्पुरते देकारपत्राच्या दिनांकापासून 45 दिवसाच्या आतमध्ये ती 100% रक्कम भरू शकतात. बघा, सदनिकेची विक्री किमतीचा भरणा करण्यासाठी लाभार्थीला वित्तीय संस्थेकडून गृहकर्ज घ्यावयाचे असल्यास अर्जदाराने तसे वित्तीय संस्थेकडून कर्ज घ्यावयाचे आहे असे वित्तीय संस्थेच्या अधिकाऱ्याकडून अर्जदारामार्फत कार्यालयात ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करणे आवश्यक आहे. म्हणजे इतर काही सदर बँकेचे नावे कार्यालयाद्वारे ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येतील. म्हणजे तुम्हाला तिथे सुद्धा गृहकर्ज घेण्यासाठी तुम्हाला संस्थेला अर्ज करावा लागणार आहे. आम्ही ह्या या बँकेतून अर्ज घेणार आहे, त्या बँकेकडून म्हाडाला अर्ज गेला पाहिजे की आम्हाला लोन घ्यायचं आहे म्हणून. आता बघा पुढचा नियम काय आहे. सोडतीनंतर यशस्वी अर्जदाराने जर तात्पुरते देकारपत्र पुढे प्रोसेस करण्यापूर्वी जर अर्ज मागे घेतला तर त्या अर्जासोबत अनामत रक्कम जी भरलेली असते ती विनाव्याज 25% अनामत रक्कम त्या प्रशासकीय खर्च म्हणून वजावट करण्यात येईल. म्हणजे बघा, तुम्ही 20,000 भरले तर त्यातले सरळ सरळ ते 25% म्हणजे 5,000 कापले जातील आणि त्या संदर्भात अर्जदाराला कोणतीही तक्रार करण्याचा अधिकार नाही. त्यानंतरचा नियम असा आहे की अर्जदार सोडतीमध्ये यशस्वी ठरला आणि त्यानंतर जर कोणत्याही टप्प्यामध्ये आल्यानंतर अर्जदारांनी सादर केलेली कागदपत्र जर बनावट आढळली तर त्याच्यावरती कारवाई करून ती सदनिका ताब्यात घेण्यात येईल आणि भरणा केलेली विक्री किंमत संपूर्ण फॉरफिट केली जाईल. आता जे मेन चार्जेस असणार आहेत, डिडक्शन करतात ते बिल्डरांतर्फे, ते आहे जीएसटी चार्जेस. जर प्रकल्प पूर्ण झाला असेल तर जीएसटी चार्जेस भरावे लागत नाहीत. काम चालू असेल, प्रकल्पाचं काम अपूर्ण असेल तर जीएसटी चार्जेस भरावे लागतात. जे ठराविक असतात ते नियमानुसार ठरलेले असतात ते भरावे लागतात. त्यानंतर तुम्हाला इतर काही चार्जेस भरावे लागतात. त्यामध्ये मुद्रांक शुल्क आहे, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन भरावे लागणार आहे. सोसायटीचे रजिस्ट्रेशन वेगळं असतं मित्रांनो आणि हे अग्रीमेंट बनवताना स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन भरावे लागते, ते वेगळे असतं. ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार तुम्हाला मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क, भुईभाडे, आकार, अकृषिक म्हणजे कमर्शियल यूजसाठी काय असेल तर ते भरावे लागतं. तसेच इमारतीचे मेंटेनन्स असेल, म्हणजे सोसायटीच्या साफसफाईचे चार्जेस असतील, लिफ्ट मेंटेनन्स चार्जेस असेल, सोसायटीचे सिक्युरिटी चार्जेस असेल आणि इतर काही अम्युनिटीज मेंटेनन्स चार्जेस असतील, जे सोसायटी ठरवेल तेवढे मेंटेनन्स तुम्हाला आपल्याला त्यामध्ये द्यावे लागतात. ते तुमच्या फ्लॅट नावावर झालं. त्याचबरोबर तुम्हाला इलेक्ट्रिसिटी मीटर चार्जेस, जे इलेक्ट्रिसिटी मीटर घ्यायचे असतात त्याच्या संदर्भात आहे, वॉटर कनेक्शन चार्जेस भरावे लागतात. अशा बऱ्याच प्रकारचे काही चार्जेस आहेत. म्हणजे बरेच सारे चार्जेस असे हिडन असतात मित्रांनो, जे जाहिरात करताना मूळ किमतीमध्ये सांगितलेले नसतात. त्याच्या व्यतिरिक्त हे इतर सारे बरेच चार्जेस बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम बनली जाते आणि लोकांना असं वाटतं की म्हाडाची घरं स्वस्त आहेत. मला असं वाटत नाही, कारण का तर कमीत कमी त्यानंतर सुद्धा जी ठराविक किंमत असते त्यानंतर सुद्धा लोकांना, अर्जदारांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्कम मोजावी लागते आणि परत मोठ्या प्रमाणात कागदोपत्री व्यवहार हा करावाच लागतो. आता आपण प्रधानमंत्री आवास योजनेचे नियम आणि अटी बघणार आहोत.
एक, अर्जदार व अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. बघा मित्रांनो, भारतात बोललेलं आहे, महाराष्ट्रात नाही, पुण्यात नाही, भारतात कुठेही नसलं पाहिजे. दुसरा, अर्जदारास अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी असणे अथवा नोंदणी करणे आवश्यक आहे. वरील प्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घटक क्रमांक 3 मध्ये नोंदणी केलेली असल्यास अर्ज क्रमांक अर्जात नमूद करणे आवश्यक आहे. तिसरा आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकासाठी कुटुंबामध्ये पती पत्नी व अविवाहित मुले यांचा समावेश आहे आणि ह्या योजनेअंतर्गत सदनिकासाठी अर्ज कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कर्त्या पुरुषाच्या संयुक्त नावावर केले जाऊ शकतात व जर अर्जदार जर पती पत्नी दोघेही सोडतीत यशस्वी झाले तर त्यांना एकच सदनिका देण्यास पात्र राहतील. चौथा नियम आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास केंद्र व राज्य शासनाशी मिळून 2.5 लाख रुपये एका सदनिके पाठीमागे अनुदान मिळते. म्हणजे तुमची जी किंमत आहे त्याच्यातून 2.5 लाख रुपये हे त्यांच्यातर्फे मिळालेले असतात, ते वजा होतील मित्रांनो त्याच्यातून. जर समजा तुमच्या सदनिकेची किंमत 20 लाख रुपये आहे आणि तुम्ही जर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्ही पात्र झाला असाल तर ते 2.5 लाख रुपये त्या 20 लाखातून वजा होतील आणि 17.5 लाख रुपयाला ती सदनिका तुमची किंमत असेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या वार्षिक उत्पन्न सगळ्या कुटुंबाचे 3 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. अशा प्रकारचे बरेच सारे नियम ह्या बुकलेट्समध्ये आहेत. त्यातले मी ठराविक आणि महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत मित्रांनो. आता 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना आणि 15% सामाजिक गृहनिर्माण योजना याच्यामधील काही नियम बघा मित्रांनो. एक, सदर योजनेचे बांधकाम विकासकामार्फत करण्यात आलेले असते आणि या सदनिकांचा बांधकामाचा दर्जा, नियोजन, देखभाल, सोयी सुविधा, पार्किंग व इतर बाबत विकासकच जबाबदार राहील असं mhada म्हणतं मित्रांनो. आणि त्या संदर्भात तुम्हाला काही तक्रारी असल्यास अर्जदाराने संबंधित महानगरपालिका आणि रेराकडे दाद मागावी, म्हणजे आमचं काम संपलेलं आहे असं mhada म्हणतंय. दुसरं, विकासकांनी लाभार्थ्यांना वितरित होणाऱ्या सदनिकांची पाहणी करून द्यावी, म्हणजे त्यांनी त्यांना विकासकांनी अर्जदार जे आहेत त्यांना आधी खोली दाखवावी असं म्हणताय. त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध करू नये. म्हणजे हा नियम आहे मित्रांनो. आपण जर त्या साईटवरती गेलो तर आपल्याला खोली, आपली जे फ्लॅट आहे ते विकासक दाखवत नाहीत, ते म्हणतात अलाउड नाही. पण याच्यामध्ये हा नियम आहे, ते दाखवण्यास ती मुभा आहे, प्रतिबंध आहे त्या विकासकांना. तिसरा आहे, लाभार्थ्याकडून भरणा करण्यात येणाऱ्या रकमेचे वेळापत्रक हे महारेराच्या तरतुदीनुसार असावे. तसेच विकासकाने देकारपत्रामध्ये नमूद केलेल्या विक्री किमतीवरच लाभार्थ्यांशी करारनामा करावा. यामध्ये अन्य कोणत्याही रकमेचा समावेश करण्यात येऊ नये. म्हणजे बिल्डर्स जे डेव्हलपमेंट चार्जेस असो, आणखी काही हिडन चार्जेस लावतात ते लावू नये असं म्हणणं आहे त्यांचं. त्यांनी फक्त मुद्रण शुल्क, पंजीकरण शुल्क, वस्तू व सेवा कर, गृहनिर्माण संस्था स्थापन करण्यासाठी लागणारे शासन शुल्क, विद्युत जोडणीसाठी लागणारे शासन शुल्क या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे infrastructure charges, amenity charges, development charges, legal charges इत्यादी अतिरिक्त शुल्काची कोणतीही लाभार्थ्याकडून मागणी करू नये असं mhadaने याच्यामध्ये नमूद केलेलं आहे मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्हाला कोणी तुमचा विकासक असा म्हणत असेल की आम्हाला हे चार चार्जेस लागणार असतील, infrastructure development, amenity charges, development charges, legal charges, तर तुम्ही तक्रार करा. आता जो चौथा नियम आहे तो चार चाकी वाहनतळ आणि दुचाकी वाहनतळासाठी आहे. याची तरतूद एकात्मिक विकास नियंत्रण व प्रोत्साहनाची नियमावली UDCPR 2020मध्ये करून दिलेली आहे. मित्रांनो, इमारतीच्या मंजूर नकाशामध्ये म्हाडाच्या सदनिकासाठी खुल्या वाहनतळाचा स्पष्टपणे उल्लेख असावा. अशा खुल्या वाहनतळासाठी कोणत्याही शुल्काची आकारणी करण्यात येऊ नये व बंदिस्त वाहनतळ म्हणजे कवर्ड पार्किंग, स्टिल्ट पार्किंग आणि मेकॅनाइज्ड पार्किंग ही विकत घेण्यासाठी कोणत्याही लाभार्थ्यावर दबाव टाकू नये, असं म्हाडानं स्पष्टपणे याच्यामध्ये म्हणलेलं आहे. विकासकांनी दबाव टाकता कामा नये. पाचवा आहे, लाभार्थ्याशी करारनामा केल्यानंतर त्याची एक प्रत विकासकाने मुख्य अधिकारी यांच्याकडे अभिलेखासाठी सादर करायला पाहिजे. तर मित्रांनो, मी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे कोणकोणते चार्जेस आहेत हे समजावून सांगितलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.